आपण गेली 5 वर्ष जत तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी भेटीगाठी दिल्या, अनेक लोकांना आपण भेटलो आणि त्यामध्ये अनेक प्रश्न आपल्याला प्रश्नांची जाणीव झाली आणि त्या झालेल्या प्रश्नाच्या जाणीवेतून पहिला प्रश्न पाणी प्रश्न आहे. पाणी प्रश्नामध्ये महाराष्ट्रामध्ये फिरत असताना अनेक ठिकाणी आपल्याला प्रादेशिक पाणी योजना दिसल्या की जेणेकरून त्या तालुक्यामध्ये असणारी जी खेडी आहेत त्या सर्व खेड्यांना प्रादेशिक योजनेमार्फत पाणी पोहोचवलेलं आपल्याला बऱ्याच ठिकाणी दिसून येतं. त्यामध्ये सांगोला तालुक्यात गणपतराव देशमुख आणि त्याचबरोबर अचलपूर तालुक्यामध्ये बच्चू कडूंनी या महाराष्ट्रामध्ये 2च योजना झालीत. यामधून प्रत्येक खेडेगावाला वाडी वस्तीला पाणी 24 तास देण्याचा प्रयत्न यांनी केलेला आहे. त्या पद्धतीनं जत तालुक्यामध्ये माझी अशी अपेक्षा आहे की अशी एखादी प्रादेशिक योजना व्हायला पाहिजे आणि त्यासाठी आपण खूप प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर शेतीच्या पाण्याचा प्रश्नावर आजपर्यंत जे राजकारण चाललेलं आहे हे राजकारण राहिलं आणि जर गेल्या 6 महिन्यातलं बघितलं, ज्यावेळी प्रत्यक्ष जत पूर्व भागातील लोकांनी स्वतःहून उठाव केला, आम्ही कर्नाटकामध्ये जातो, त्यावेळी राजकर्त्यांना जाग आली आणि त्या राजकर्त्यांनी किंवा महाराष्ट्र शासनानं थोडासा म्हणजे सहकार्य करण्याच्या उद्देशानं त्यांनी काय केलं की पहिला टप्पा पूर्ण होत असताना दुसरा टप्पा मंजूर केलेला आहे, हे आज आपल्याला माहिती आहे. परंतु दुसरा टप्पा पूर्ण कधी होतोय, गेली 50 वर्ष तर दुष्काळात आहेत, पण इथून पुढची किती वर्ष दुष्काळात जातील त्यासाठी आपण स्वतःहून सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात उतरून त्यासाठी पाठपुरावा करावं असं ज्यावेळी मनामध्ये आलं त्यावेळी ठरवलं की जत विधानसभा आपण विधानसभेमध्ये उतरवलं पाहिजे. त्यानंतर पुढचा प्रश्न वीज. गेल्या 5 वर्षामध्ये इथं राहत असताना बघितलं, जत सारख्या शहरामध्ये आठवड्यातून 2 दिवस 3 दिवस लाईट नसते. रात्री 10ला गेली तर सकाळी 8ला 9ला 10ला येते. बऱ्याच वेळा आंघोळीसाठी बाहेर जावं लागतं लोकांना. ही वाईट अवस्था आहे. आज आपण 21व्या शतकामध्ये बघतोय काय परिस्थिती आहे की 5 मिनिट सुद्धा लाईट जायला नको आहे. जतमध्ये पवनचक्क्यांचं जाळं आपल्याला फिरताना दिसतं. मग इथं एवढी वीज निर्मिती होत असताना ती वीज जाते नक्की कुठं? मग जतवाशांना त्याचा लाभ होऊ शकत नाही का? असे अनेक प्रश्न जाणवले. पाठीमागं शासनानं वन फार्मर वन DP हा प्रोजेक्ट चालू केला होता, मग तो नक्की कुठं गेला? किती किती शेतकऱ्यांना प्रत्येकाला DP मिळाला? मग शेतकऱ्यांची अवस्था लोड शेडिंगमुळे इतकी बिघडलेली आहे की रात्रभर शेतकऱ्यांना झोप लागत नाही की कधी लाईट येते आणि कधी पाणी मिळतं. असं वीज क्षेत्रामध्ये पण अतिशय दुर्दावस्था आपल्याला दिसून येते. यामध्ये बऱ्याच जणांचं लक्ष नाही, तोही प्रश्न भेडसावला, त्या माध्यमातूनही जाणीव झाली. त्याचबरोबर रस्त्यांचा विचार केला आपण तर रस्ते शहरी भागातील अवस्था बिकट आहे, ग्रामीण भागात तर रस्तेच नाहीत, अनेक ठिकाणी पुलं नाहीत. खेडेगावी जर आपण गेलो, वाडी वस्ती या ठिकाणी आपण बघितलं तर त्या ठिकाणी जाणं खूप मुश्किल आहे आणि जिथं जिथं नातेवाईक आहेत त्या ठिकाणी जाता सुद्धा येत नाही, म्हणून 1 किलोमीटर गाडी थांबवावी लागते आणि चालत त्या ठिकाणी जावं लागतं. असं माझ्यावर एक 10-20 वेळा प्रसंग स्वतःवर आलेला आहे. मग अशी परिस्थिती जर असेल तर यामध्ये कुठंतरी लक्ष आपण घातलं पाहिजे आणि यामध्ये थोडंसं आपण सक्रिय झालो पाहिजे अशी मनामध्ये भावना निर्माण झाली आणि त्यामुळं हा प्रश्न म्हणजे हा प्रसंग येतोय. त्याचबरोबर जर रोजगाराच्या बाबतीत जर आपण विचार केला तर जत तालुक्यामध्ये एक साखर कारखाना आहे. त्या साखर कारखान्यामध्ये कर्मचारी कामगार वर्ग सर्व बाहेरचा दिसून येतोय. अगदी कमी प्रमाणात जतमधील कर्मचारी असलेले आपल्याला दिसून येतात. त्याचबरोबर जागतिकीकरण प्रक्रिया होऊन जवळजवळ 20-25 वर्ष झाली की कोणत्याही राष्ट्रामधील उद्योगधंदा कोणत्याही राष्ट्रामध्ये जाऊ शकतो, तरी पण आज जत तालुक्यामध्ये बघितलं की जवळजवळ 125 खेड्यांचा हा तालुका आहे. यामध्ये इतकं मोठं क्षेत्र आहे की बाहेरच्या तालुक्यात बघितलं तर शेतकऱ्यांना 2 एकर 3 एकर जमिनी आहेत, पण पूर्व भागामध्ये जर गेलं तर 10 एकर 50 एकर 100 एकर 150 एकर जमिनी आहेत. मग सर्व मोकळं जे माळरान दिसतं त्या माळरानावर आजपर्यंत एकही उद्योग आलेला दिसत नाही. मग उद्योगामध्ये फक्त साखर कारखाना आणि सूतगिरणी हे दोनच उद्योग नाहीत, तर यामध्ये अनेक कंपन्या, परराष्ट्रीय कंपन्या आहेत, त्या कोणत्याही कंपन्या या ठिकाणी आपल्याला आणता येतील आणि त्या माध्यमातून तरुणांना रोजगार पाहिजे त्या पद्धतीचा रोजगार मिळेल. इथं बघितलं पूर्व भागामध्ये दिवाळी जवळ आली की फक्त ट्रॅक्टर फिरायला लागलेले दिसतात आपल्याला. मग ही परिस्थिती कशामुळे आहे? तर राजकर्त्यांची जी भूमिका पाहिजे ती भूमिका दिसून येत नाही आणि यामुळं लोकांना ऊसतोड करण्याशिवाय दुसरा पर्याय दिसून येत नाही. जर आपल्याला औद्योगिक क्षेत्र वाढवायचं झालं तर जत तालुक्यामध्ये आपण म्हणजे जत पूर्व भागामध्ये उमदीसारख्या ठिकाणी जर द्राक्ष उत्पादन एवढ्या मोठ्या प्रमाणावर आहे तर त्या ठिकाणी आपण का असा विचार करू शकत नाही, एखादं द्राक्ष संशोधन केंद्र आणावं, द्राक्षावर प्रक्रिया करणारा एखादा उद्योग यायला पाहिजे. त्याचबरोबर जत तालुक्यामध्ये डाळिंबाचं क्षेत्रही भरपूर आहे, डाळिंब प्रक्रिया एखादा उद्योग उभा राहू शकतो. त्याचबरोबर आपण जत तालुक्या एवढं हे कडधान्य कुठंच पिकत नाही, एवढं मोठं तुरीचा प्रयोग आहे, मटकीचा आहे, यामध्ये सुद्धा डाळीचं सारखे उद्योग ही या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे होऊ शकतात. यामधील अडचणी, मला जाणवलेल्या अडचणी अशा आहेत, अनेक तरुणांना वाटतं की मी काहीतरी करावं करावं, पण वाईट अवस्था अशी आहे की जत तालुक्यामध्ये ज्या बँका आहेत त्या बँका, एकही बँक अशी नाही की एखादा तरुण पुढं सरसावतोय आणि त्याला आपण लोन द्यावं. शासनाच्या योजना आपल्याला माहिती आहेत, मुद्रा लोनसारख्या योजना आहेत, पण त्या प्रत्यक्ष किती जणांना मिळतात? त्या मिळत नाहीत. म्हणजे अडचण कुठे येते की बँक तरुणांना मदत करू शकत नाही, ही खरी अडचण आहे. मग बँक का तरुणांना मदत करू शकत नाही? फक्त शासनाच्या योजना फक्त पेपरला आणि टीव्हीला दाखवण्यापुरते आहेत का? हे प्रश्न अनेक वेळा जाणवले आणि या माध्यमातून आपण काहीतरी एक नवीन प्रयोग करू शकतो. त्यामुळं आपण हा नवीन प्रयोग करण्याच्या उद्देशानं आणि या सर्व क्षेत्रामध्ये आपण काहीतरी मार्ग काढू शकतो, हा मनामध्ये असणारा आत्मविश्वास आहे. आणि या आत्मविश्वासाच्या जोरावर विधानसभा लढणं हे सर्वसामान्याचं काम नाही, हे मलाही माहिती आहे. पण विधानसभा ही सर्वसामान्य माणूससुद्धा यशस्वी करून दाखवू शकतो. आणि यामध्ये अनेक तरुणांना, अनेक महिलांच्या माध्यमातून मी जत तालुक्यामध्ये आत्तापर्यंत भेटलेलो आहे. यामध्ये जत तालुक्यातील अनेक तरुण मित्रांचं किंवा अनेक नेते मंडळींचं आपले मला नेहमी सहकार्य लाभलेलं आहे. आणि या सहकार्याच्या जोरावर आज जो आत्मविश्वास आहे, आज जरी 1000 माणसं असतील तर 1000 माणसांचे येणाऱ्या महिन्यामध्ये आम्ही 10,000 माणसं करू आणि त्याच्या पुढच्या महिन्यामध्ये 10,000चे 1 लाख माणसापर्यंत आम्ही पोहोचू आणि त्याचं परिवर्तन तालुक्यात नक्की परिवर्तन घडवून आणू, हा मनामध्ये असणारा आत्मविश्वास आहे. त्यामुळं आम्ही येणाऱ्या काळामध्ये अतिशय ताकदीनं सर्वच ताकद वापरून आम्ही विधानसभा लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे.
जतमध्ये, जत तालुक्यामध्ये विशेष करून बेरोजगारीचं प्रचंड प्रमाण आहे आणि बेरोजगारीचं प्रचंड प्रमाण असल्यामुळं गुन्हेगारीचं पण मोठं प्रचंड प्रमाण आहे. आणि गुन्हेगारीचं प्रमाण संपवायचं असेल तर त्या तरुणांना उद्योगधंद्यामध्ये आणलं पाहिजे, त्यांना उद्योगधंद्यासाठी प्रवृत्त केलं पाहिजे. त्यासाठी एखादा व्हिजन असणारा उमेदवार जतला देणं, जतच्या जनतेचा प्रश्न सोडवण्यासाठी त्याची गरज आहे. आणि त्या अनुषंगानं कोळेकर सर जतसाठी आम्हाला अशा म्हणजे धोरणाला आम्हाला पाठिंबा देईल आणि मदत करेल अशी अपेक्षा आहे, म्हणून आम्ही त्यांच्याकडे त्यांना उमेदवारीसाठी प्रोजेक्ट करत आहे. पडळकरवर भारतीय जनता पार्टीनं राज्याची जबाबदारी दिलेली आहे आणि त्यांनी पाठीमागं धनगर आरक्षणाच्या प्रश्नाच्या संदर्भात अनेक वेळा सांगितलेलं आहे धनगर समाजाच्या लोकांना, तरुणांना, मला धनगराची 50 मुलं आमदार करायचे आणि त्यामधलाच आमचा जतचा राजेंद्र कोळेकर एक ते आमदार करतील, ते पाठिंबा देतील याची 100% मला गॅरंटी आहे. आता ब्रह्मानंद पडळकर आटपाडी खानापूरला आहेत, मग जतला समाजाचे पोराला पाठिंबा देणं, मदत करणं हे त्यांचं कर्तव्य आहे, त्यामुळे ते त्यांनी मदत करतील, काय अडचण नाही.
यासाठी काय त्यांच्याशी चर्चा करणार आहे तुम्ही?
करणार नाही, 11th आवरला करणार.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.